नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागर गोजे युवराज, welcome seeds प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहेत फुलगोबी पिकाच्या प्लॉटवर. तर भेटूया शेतकऱ्यांसोबत आणि फुलगोबी पिकाबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्या शब्दात या ठिकाणी जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. सचिन लक्ष्मण साखरे, मुक्काम पोस्ट कुंभेफळ, तालुका केज, जिल्हा बीड.
आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकसष्ट डबल झिरो आठ हजार एक.
बरं, आपण या ठिकाणी जी फुलगोबीची जी जात लावलेली आहे ती कोणती जात आहे आपली?
Welcome सीड्सची उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर नंबर.
Welcome seeds कंपनीचा उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर हा वाहन आपण या ठिकाणी लावलेला आहे. तर या वाहनाची लागवड आपण किती तारखेला केली आहे?
आठ जूनला केलेली.
आठ जूनला आपण या ठिकाणी लागवड केली आहे. लागवड केल्यापासून सरासरी आपला प्लॉट या ठिकाणी किती दिवसात काढणे चालू झाला आहे?
साठ दिवसामध्ये.
साठ दिवसाला आपला प्लॉट या ठिकाणी चालू झाला आहे. तर सरासरी आपण हे किती क्षेत्रावर या ठिकाणी आपण हे किती रोप लावलेलं आहे?
सव्वा एकर क्षेत्रावरती वीस हजार रुपये बसलेला आहे.
सव्वा एकर क्षेत्रावर आपण या ठिकाणी वीस हजार रोप या ठिकाणी लावलेला आहे. तर लागवड केल्यापासून बराबर साठ दिवसाला आपला या ठिकाणी प्लॉट चालू झाला आहे. या ठिकाणी आपण गड्डा पाहू शकता. कसं वाटली तुम्हाला उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर व्हरायटी?
उत्पत्ती एक नंबर आहे.
हा
अं, करपा बिरपा काय नाही, डाग बी येत नाही.
हा हा आपण या ठिकाणी पाहू शकता गड्ड्याचा रंग हा एकदम पांढरा शुभ्र आहे.
हा.
तर सरासरी आपल्याला या ठिकाणी किती किलो वजनाचे गड्डा भेटला?
एक किलो ते सव्वा किलोच्या वजनाचा गड्डा आहे.
एक किलो ते सव्वा किलो वजनाचा आपल्याला साठ दिवसामध्ये या ठिकाणी गड्डा या ठिकाणी भेटला आहे. तर तुम्हाला बाजारभाव काय लागला या ठिकाणी?
बाजारभाव सध्या अठ्ठावीस रुपयांना आपण शेतातून देतो जागेवर.
जागेवर तुम्हाला अठ्ठावीस रुपये आहे. तर तुम्ही समाधानी आहात का welcome seeds उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर बद्दल?
हो हो समाधान आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.